Hi everyone, welcome back to my channel Lifestyle by उत्कर्षामध्ये मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर येस, I know that आपली भेट बऱ्याच महिन्यानंतर होते. वन्स अगेन थोडेसे आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत तुमच्याशी शेअर करायच्या आहेत, पण आता आहे New year, म्हणजे आज आहे एक जानेवारी. सो तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy new year to all. तर अं, आज आमच्या बिल्डिंगमध्ये आम्ही अशीच थोडीशी लेडीजनी एक पार्टी ठेवलेली आहे, तर अ, ती तुमच्याबरोबर मला शेअर करायची आहे. तर चला आता आपण जाऊया माझ्या मैत्रिणीच्या घरी.
पाय खाली घे.
नेहा क्या लाई है?
वाइन वाइन है अपना.
वाईन काचेची तरी ग्लास ठेवायची ना.
ग्लास भी इतना बड़ा ही लगता है.
सो आता आम्ही आलो आहोत नेहाच्या घरी. तर मी आता सगळ्यांची परत एकदा ओळख करून देत असेल. आ- अर्ध्या तर ओळखीच्याच आहेत, पण तरी पण एक अजून ओळख, परत नवीन वर्षात नवीन ओळख. चला, मयुरी,
हाय.
नेहा, मीना, नम्रता, अद्विक, सायली, हेमा आणि आमच्या स्वीट स्वीट इरम काकी.
हाय. ग्लास घे घे ना.
Thank you.
Medium.
अरे कोकम सरबत आहे, घे.
नियम.
कोकम सरबत.
Cheers!
तुला दिला पाण्यात पक्क.
कोमल को लेके आना.
क्या बना रही है नेहा?
दाबेली.
वाह वाह वाह.
और ये गाजर का हलवा और जलेबी है.
क्या? ये गाजर का हलवा, ये आ, अनार, ये पूरा भाजी है इसका.
अनार, हाँ, दाबेली मसाला,
कांदा. और ये क्या है लाल वाला?
चटनी है.
चटनी. ये किस चीज का चटनी?
दाबेली का मसाला, मीठा चटनी है.
अच्छा, इमली और गुड़ का.
हम्म.
और ये पाव. अभी क्या कर रहे हो?
अभी फटाफट दाबेली भरूंगी मैं मसाला.
चलो अभी मेरे को दिखाओ कैसे दाबेली में मसाला भरते हो आप.
अरे यार, એ હા, એને ગળું દુખે છે, સુતી છે.
तेल डाला है इसमें?
नहीं, बटर.
बटर.
नो तेल, तेल थोड़ी खिलाने का. ये हमारा अमूल बटर है.
ओहो, होममेड बटर और ये ऐसे ही अमूल बटर.
अमूल बटर.
घर पे नहीं बनाया ना?
अमूल, अमूल, ओनली अमूल.
अमूल.
और मसाला सिंग बाकी रह गया तो हम लोग निकालेंगे. और ये हमारा सेव है.
अच्छा, ये मसाला अ, मसाला सेंगदाना है, ये स्पेशली इसी का बनता है.
हाँ, उसके बिना दाबेली अधूरा.
अच्छा, ये मसाले में ही वो सेंगदाना ऐड कर दिया.
हाँ, साथ में बाजू में रखती हूँ ना, फटाफट हो जाएगा.
अच्छा, ये चटनी आपने घर पे ही बनाई है?
हाँ, इसका मसाले के बनता है. बड़ा वाला स्पून चाहिए.
फोटो काढते.
काय करताय हो तुम्ही? एकटे एकटे फोटो काढता?
सगळ्यांचे वेगवेगळे काढले. आता तू येता येता तुझा पोहे घेऊन यायचं, हे घेऊन यायचं नीट.
काढा. ए,
मुलगी पसंत.
मुलगी पसंत.
आम्हाला मुलगी पसंत आहे.
कोण बोल? दाबेली वाली.
दाबेली.
थांब थांब, असंच.
बेस्ट.
आह.
तिचं रिॲक्शन.
कशी आहे? छान. पवार मॅडम?
माझ्या अजून तोंडाला लागलेलं नाही.
नाही लागली आहे.
भरत आहे.
अगं बाई बाई, भरव भरव भरव. छान ना?
मस्त.
मीच शिकवले ऍक्च्युली नेहाला दाबेली कशी बनवायची ते मीच शिकवले.
बघू तोंड. तिला तिच्या हातची बघू तोंड तुझं.
सो हे बघ.
कशी शिकवलेस बघू.
खा बरं, खा बरं.
अशी शिकवली.
अशी.
कसे मसाले टाकले?
यम्मी.
Now it's my turn.
छान लागले.
हम्म.
शनिवारी दे.
काय?
रुपेश आला.
सामी आमची दाबेली खाते.
खूप सुंदर बनवलेली ओतायची.
बनवून आहे.
ओतून द्यायचे फक्त.
ओतायला पण आजोबा
मग ते बाबांना येत नाही.
टिश्यू आले जरा सांगून यायचं ना की तुम्ही
ए मयुरी, किती दाबेली खाल्ली?
मी दोन.
चहा घ्या.
दोन. कशी होती नेहानी बनवलेली दाबेली?
मस्त, डिलिशियस.
नेहा, किसने सिखाया? मैंने सिखाया ना दाबेली बनाने के लिए.
हाँ ना, हम लोग गुजराती दूसरे से सीखेंगे.
तूने दाबेली बनाना नहीं, खाना सिखाया.
हाँ, खाना मैंने आपको मैंने खाना.
नहीं नहीं, मैंने किचन में आके गाइड किया तुझे, झूठ मत बोल.
हाँ ना, वो तो वीडियो में दिखेगा कौन बनाते हैं, कौन सिखाते हैं.
कशी वाटली नेहानी बनवलेली दाबेली?
एकदम सुंदर.
मस्त. मस्त.
आणि तिला गाईड केल्याबद्दल उत्कर्षाचे खूप खूप आभार.
बाबा.
Thank you. ह्याच माझ्या मनातलं ओळखतात व्यवस्थित.
उत्कर्षामुळे दाबेली खायला मिळाली.
है ना? नेहा, चलो thank you बोलो मुझे.
Thank you Utkarsha दाडम के लिए. जो रहेगा सच बोलेगा.
मस्त छान अशी दाबेली नेहानी बनवलेली.
बॉटल नको आले ना. आ कोण बोलला नाही?
मेरे को बहुत अच्छी लगी दाबेली नेहा.
Thank you, thank you.
नाही, बॉटल नको बोलू.
मस्त बनवलेली होममेड दाबेली खूप छान
Next time आना अभी.
तू येत
होते.
कल कल
नव्हती म्हणून बॉटल कॅन्सल केली टाकले.
नाही नाही, ते आल्याला बोलली मागव,
आलू पराठा बना.
आता प्रकरण गेलं आहे
तर मी म्हटलं नको, ते हे आहे.
हा, मी म्हटलं मागव, दुकानावर कुठे जाणार एवढ्या लांब?
पेप्सीवरती. बघू आता ह्यांचं काय म्हणणं आहे.
आता त्यांना सांगितलं आईस्क्रीम
नहीं, वो पिलाते.
चालेल, नंतर देऊ आपण.
आण, तर आईस्क्रीम पण कॅन्सल झाला.
नाही, मी मागवत होती झेप्टोवरून, पण एक वस्तू मागवायला खूप महाग येतात
नहीं नहीं, वो मंगाते हैं.
आता नेक्स्ट पार्टी.
आणि दुकानावर जायचं आहे ऍक्च्युली एक वस्तू मागवायला.
ए, नेक्स्ट पार्टी आहे मीनाच्या घरी.
हो हो.
अं, मिरिंडाची मिरिंडाची.
ड्रिंक पार्टी मिरिंडा पार्टी. माझा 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 स्प्राईट
आपापली ग्लास घरी घरनं घेऊन या.
मी
ग्लास घेऊन या.
ग्लासही घेऊन येईल.
प्लेटी वगैरे घेऊन या. आता हर टाइम ग्लास आणि प्लेटची ऑर्डर तुम्हाला.
चालेल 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 चालेल.
चालेल सस्ता.
केक केक आता कोणाचा काय
सस्ता आणि मस्त.
ए, नेक्स्ट पार्टी नॉनव्हेजची.
असेल तर केकची ऑर्डर हिला. काही पण.
हे कसं, मी कुठे जाणार?
हे कुठे खाते नॉनव्हेज?
मी कुठे जाणार?
सोयाबीन सोयाबीनची भाजी.
हाँ, हम लोग पनीर लेके आएंगे नेहा.
हाँ, पनीर टिक्का चलेगा, चलेगा.
सोयाबीन सोयाबीन.
सोयाबीन खाती है तू?
नहीं, मैं वो भी नहीं खाता, पर मेरे को नहीं अच्छा लगता.
वो वेज रहता है.
ये आपको किसने बोला सोयाबीन वेज रहता है?
वेज है.
इकडचं तू करणार?
आपने बनाया?
हाँ
होय.
आपका खुद का खेती है सोया?
हाँ, खेती है, घर
तू करणार आहे.
सोयाबीन
के पीछे है ना वो सब, वो सोयाबीन का खेती.
गटर.
જીજાજી, મારે એને આકૃતિ આલે આની શ્રીરામની પછી છે ને ગાડી અટકાઈ ગઈ, એક્ટિવા પેટ્રોલ માંડ
किती डबे हा एक डबा, हा पण माझाच आहे, पण
तर आज सगळ्यांनी एक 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 अशी डिश आणलेली आहे.
વેસ્ટમાં પહોંચી. અરે મારું ઓલું મીટર ખરાબ થયું ને ખબર ન પડી.
डिश ॲज इन नेहानी
જેને હમણાં મજા નથી ને હમણાં ચાર પાંચ વાગે
दिली आता मी सरळ शिलाई मारून
काय ग?
વેસ્ટમાં ગયા, ફૂલ ટાંકી હતી ખાલી.
दाबेली दाबेली हा दाबेली
मयुरीने कांदा.
હા,
बनवलेली. मयुरीनी काय कांदा
कांदा.
कांदा.
कापलेला, आम्ही
પણ પાઇપ પાઇપ કાંઈ નથી.
मी खायला आलेली.
अनार आणलेलं, सगळ्यांनी थोडं थोडं. आणि इथे मिसेस पवारनी आणला आहे
પાઇપ હમણાં ચાલે ને ગોતીને લાવું.
मीनाने चाकू आणलाय आणि हेमाने मेणबत्ती आणली.
केक, केक आणलेला आहे. सायलीनी जिलेबी आणलेली.
મને એક લીટર જેટલું મળે ને તો હું તમને રિટર્ન
सगळ्यांनी थोडं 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 सामान सगळीकडून आणलेलं.
साक्षीने ग्लास आणि प्लेट आणली आहे.
કરાવી દઉં.
साक्षी हा त्यांनी ग्लास आणि प्लेट बनवलेलं आहे.
મેં કીધું તમારા ગેરેજ વાળો કઈ કરી એ એક મિનિટ, એક મિનિટ.
स्पॉन्सर बाय हेमा नाही.
એ તમારા ગેરેજમાં કઈ થશે?
हेमा नाईकनी कॅन्डल आणलेले.
कॅन्डल.
ગેરેજ વાળા પાસે કઈ કરી આપે?
तुला काय ऐकायलाच येत नाही.
बाबू, याला जळू द्या.
કે ને વેસ્ટમાં પહોંચાય એટલું કરી દે ને, જે થાય એ પૈસા આપી દઉં છું એને.
मयुरी, कांदा कसा कापलास?
कचकच कांदा.
મને પેટ્રોલ ભરીને આપે એક લીટર જેટલું એમ, તો વેસ્ટમાં પહોંચી જાઉં.
कचकच कापून आणला मी.
सिगरेट आहे.
सिगरेट.
चलो.
एक सेकंड.
ટાંકો ફૂલ કરવા મારું ત્યાં તમારા શ્રીરામ પાસે જ અટકાઈ ગઈ.
And this is a cake. आता हा फायनल आम्ही कट करणार आहोत.
સારું ન લાગે.
केक सुंदर आणलेला आहे.
હવે તો મદદ કરવા મેં કીધું જીજાજી સિવાય કોઈ ઓપ્શન
येस, हा केक पण मी त्यालाच शिकवलाय बनवायला.
काय केलंच नाही कोणाला, काय नाही शिकवलं ते सांग.
પાઇપ તો મળી જશે, પાઇપ છે કદાચ મારી પાસે.
मस्त बनाती है नेहा खाना.
Thank you, thank you.
Last time भी कोजागिरी के टाइम पे नेहा ने हमारे यहाँ पे मिसल बनाया है, बनाया था, अच्छा बनाया था वो भी.
आज आज दाबेली बनाया है.
और आज दाबेली बनाया है.
ते पण छान होती.
मैं तो बोली थी वड़ा पाव भी ले लूंगी, पाव भाजी भी लूंगी, सब भी लगाते हैं.
और समोसा भी अच्छा बनाती है और आलू पराठा भी अच्छा बनाती है और मेथी का थेपला.
ए नेक्स्ट टाइम आलू पराठा.
मेथीचा थेपला
कल ही बनाया था ना
थेपला थेपला.
थेपला पण छान बनवते.
थेपला.
पण एक नंबरवर आलू पराठा आहे.
ऑलराउंडर है, ऑलराउंडर.
एक नंबरवर आलू पराठा, दोन नंबरवरती समोसा, तीन नंबरवरती दाबेली, चार नंबरवरती मेथीचा थेपला.
दाबेली.
कोणाला ऑर्डर करायची असेल तर please contact.
yes, जे कोणी मुलुंडमध्ये
Eight three eight three eight three double six nine seven.
ए नंबर सांग ना.
राहतात, हा जे कोणी मुलुंडमध्ये राहतात त्यांनी नेहाला ऑर्डर देऊ शकतात.
सांग जरा नंबर सांग.
मुलुंड ईस्ट, मुलुंड के बाहर भी देते हो आप?
हाँ, सब जगह, अमेरिका, दुबई, सब जगह चाहता है मेरा मेरा कल
अरे नहीं.
सच्ची में जाता है उसका भी ऑर्डर,
जा रहा है, लंदन जा रहा है.
कल ही लंदन जा रही हूँ.
तो किसी को ऑर्डर देना है तो
Please call eight क्या भेज रहे हैं London?
Please call eight three eight three eight three double six nine seven
Eight three eight three eight
से again
eight three eight three eight three
बरोबर आहे ना?
double six nine seven.
double six nine seven.
Yes, तर तुम्ही तिला ऑर्डर देऊ शकता.
हे काय चाललंय तुझं उद्या?
कल
Two thousand and twenty five.
उचल,
आपापलं उचला आणि खावा.
खिलाओ.
कोण भरवेल याच्या आशेवर राहू नका.
मला पण
आपापलं कापा आणि खावा.
हाँ सो इधर रुक रुक, सुन सुन, हाँ काट डाल पहले, काट.
हे बघ, इथे स्वतः आहे. अरे पण तिचा फोटो नाही आला त्याच्यात.
घेवा.
एक काट काट, सबका काट डाल. कितना है? दस.
सबका काट डाल.
सबका काटो.
एक दो तीन चार पाँच छः सात आठ.
बराबर करतील ते. तिला
हाँ दस कर, दस कर.
Happy new year.
ये भी है ना, दस कर.
खाना सगळा.
छोटा छोटा कर ग.
तीन
हॅपी न्यू इयर
हे छोटं छोटं
तीन सात तीन नऊ दहा अकरा कर, अकरा अकरा
मयुरी.
जल्ला तू आता अकरा करावं.
नक्की किती?
अकरा कर, अकरा.
अकरा. आता तो कसा होणार?
खाल्ल्यावरती सगळ्यांची शांती झाली, दाखवते.
आता नियतीला ए हेमा, नियतीला बोलव.
केक नाही सांगितलं. हा बघ केक नाही.
ए ए कर थांब माझ्याकडे.
मी बोट बिट लावते. चाकते.
काय निघतं का नाही?
थोडासा देते तुला, हा क्रीम खाऊ.
ए खुल नहीं रहा है इसको तो. ए मेरा मेरा
हा?
इकडे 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 ये.
वेस्टेज कुछ नहीं होना चाहिए.
ए, इकडे ये.
तर स्टार खाओच.
बोट चुपिंग.
पार्टी ती लहान पोरगी झाली बघ ना तिकडे.
बोट.
ए आर्द्विक घे.
पार्टी चालली पार्टी.
सो मी आता आलेली आहे घरी. अ, मस्तपैकी आम्ही छान एन्जॉय केला नेहाच्या घरी. खूप छान छान नेहाने डिशेस बनवलेल्या, दाबेली, अ, परत गाजरचा हलवा आणि खूप छान छान तिने कोकम सरबत होता तो, कोकम सरबत पण खूप छान बनवलेला तिने. अ, आणि तिच्या हाताला पण ॲक्च्युली खरंच खूप चव आहे. आमच्या बिल्डिंगमध्ये पण गेल्या टायमाला हे होतं, कोजागिरी पौर्णिमा होती ना, तेव्हा पण तिने खूप छान असं मिसळपाव वगैरे बनवलेलं. आणि ॲक्च्युली मेन म्हणजे ती गुजराती आहे, पण तरी पण ह्या महाराष्ट्रीयन डिश त्या खूप सुंदर बनवते. I know that dabeli तर सगळीकडेच कॉमन आहे, बट ज्याच्या हाताची चव त्याच्या हाताला. अ, खूप सुंदर बनवते ती जेवण पण. आणि गाजरचा हलवा वॉज खूप छान होता, मस्त झालेला. आणि अ, आता हा व्हिडिओ मी लवकर लवकरच हा मी व्हिडिओ एडिट करणार आहे, कारण की मी खूप खूप महिन्यानंतर व्हिडिओ एडिट करायला बसणार आहे. कारण की मी मगाशी अगदी स्टार्टिंगला सांगितल्याप्रमाणे बऱ्याच ज्या गोष्टी होत्या त्या झालेल्या मधल्या काळामध्ये, तर अ, त्या मला तुमच्याबरोबर नक्की शेअर कराव्याशा वाटतीलच. खूप इम्पॉर्टंट गोष्टी होत्या त्या. आणि मला असं वाटतं की ज्या गोष्टी माझ्याबरोबर घडल्या, ज्या गोष्टी झाल्या, त्याच्यामार्फत म्हणजे मी जे काही सांगेल त्याच्यामुळे कोणाला थोडीफार तरी हेल्प होईल की म्हणजे काय गोष्टींची आपण कशी काळजी घेतली पाहिजे. सो तोही व्हिडिओ लवकर येईल आणि हाही व्हिडिओ लवकर येईल. आणि पुन्हा एकदा ह्या वर्षाचा पहिला दिवस म्हणजे टू थाउजंड ट्वेंटी फायचा पहिला दिवस खूप सुंदर गेला माझा. आणि आता ऑलमोस्ट वाजले आहेत आठ. आणि अ, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि तर चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा. बाय.